ग्रंथपाल मित्र, तुम्ही वाचनाचं मार्केटिंग कसं करावं याच्याबद्दल या व्हिडिओमध्ये मी तुमच्याशी संवाद साधणार आहे. वाचनाचं मार्केटिंग म्हणजे खरं तर वाचनाचं महत्त्व वाचकांना पटवून देणं. विशेषतः जे अवाचक असतात, म्हणजे आत्ता सध्या ज्यांना वाचनाची आवड लागलेली नाही आहे, ज्यांना वाचनाची सवय लागलेली नाही, त्या लोकांना वाचनाचं महत्त्व पटवून देण्याची जी प्रक्रिया आहे तिला म्हणतात वाचनाचं मार्केटिंग. जसं की सेल्समन काय करतात बघा, ते त्यांच्याकडच्या वस्तू आणि सेवांची गुणवत्ता, उपयुक्तता पटवून देतात. इंग्रजीमधला याच्यासाठीचा शब्द खूप चांगला आहे, कन्व्हिन्स करायचं. म्हणजे हो, इतकं कन्व्हिन्स करायचं की अल्टिमेटली त्या ग्राहकाला ती वस्तू घेण्यासाठी तयार करायचं. याला खरं तर पटवून देणं म्हणजे खऱ्या अर्थाने मार्केटिंग करणं. विविध पद्धतीने जाहिरात करणं ही पण मार्केटिंगची एक महत्त्वाची पद्धत आहे. विशेष म्हणजे तुम्हाला माहिती आहे का की जाहिरात एकदा करून भागत नाही, तेवढ्यानी पाहिजे तो परिणाम साध्य होत नाही. जाहिरात अनेक वेळा करावी लागते. त्याचं कारण असं आहे की मार्केटिंगमध्ये एक रूल आहे, एक संकल्पना आहे आणि त्या संकल्पनेचं नाव आहे रूल ऑफ सेवन. या रूल ऑफ सेवननुसार एखादी वस्तू किंवा सेवा विकत घेण्याचा निर्णय घेण्याआधी संभाव्य ग्राहकाने त्या वस्तूची अथवा सेवेची जाहिरात किमान 7 वेळा पाहणं गरजेचं असतं. हो, म्हणून तर टीव्हीवरची जाहिरात बघा, एकाच वस्तूची जाहिरात पुन्हा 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 जर क्रिकेट मॅच दरम्यान जर जाहिरात दाखवली जात असेल एखादी, तर ती प्रत्येक ओव्हरनंतर दाखवली जाते. त्याचं कारण हे रूल ऑफ सेवन आहे. आपल्याला सुद्धा खरं तर याचा खूप विचार करावा लागणार आहे, उपयोग करावा लागणार आहे जेव्हा आपल्याला वाचनाची जाहिरात करायची असेल तेव्हा. कारण जोपर्यंत तो ग्राहक आपल्या दृष्टीने वाचक कमीत कमी 7 वेळा तुमचं व्याख्यान ऐकत नाही तोपर्यंत कदाचित तो वाचनाचं महत्त्व जाणून वाचायला तयार होणार नाही.
अगदी आपण जर विद्यार्थ्यांच्या संदर्भात बोलायचं झालं तर एका एका विद्यार्थ्याला तुम्ही ग्रंथपाल म्हणून किमान 7 वेळा वाचनाचं महत्त्व सांगितलं पाहिजे, त्याचं महत्त्व पटवून दिलं पाहिजे. तुमच्या मनामध्ये खरं तर हे ऐकून प्रश्न आलाच असेल की वाचनाचं मार्केटिंग कसं करायचं. हे ठीक आहे, महत्त्व पटवून द्यायचं, पण कसं, त्यासाठी कोणत्या पद्धती आहेत, त्यासाठी कोणकोणते मार्ग उपलब्ध आहेत. ग्रंथपाल मित्रो, वाचनाच्या मार्केटिंगसाठी एकूण 5 मार्ग उपलब्ध आहेत. त्यातला पहिला मार्ग आहे तो म्हणजे व्याख्याने देणे. हो, lectures. Delivering lectures is the best method as far as marketing of reading is concerned. मला माहिती आहे की हे ऐकल्याबरोबर पुन्हा प्रश्न तुमच्यामध्ये आले असतील मनामध्ये की कोण देणार ही व्याख्यानं, संस्थेबाहेरील तज्ज्ञ बोलवायचे का, तसं असेल तर मग त्यांच्या मानधनाचा प्रश्न काय, वेळेच्या नियोजनाचा प्रश्न काय, वगैरे वगैरे अनेक प्रश्न मला माहिती आहे ते आपल्या मनामध्ये येणार आहेत आणि ते रास्त आहेत. पण माझं म्हणणं असं आहे की वाचनाचं महत्त्व सांगणारी ही व्याख्याने दुसरं कोणी देऊच नाही, तुम्हीच द्यायची आहेत ती. हो मित्र, तुम्ही बरोबर ऐकलेलं आहे. वाचनाचं महत्त्व सांगणारे, वाचनाचं मार्केटिंग करणारी व्याख्यानं तुम्हीच देणार आहात, तुम्हीच त्याच्यासाठी सक्षम आहात आणि तुमची ही व्याख्यानं अतिशय प्रभावी होणार आहेत, परिणामकारक होणार आहेत, याची मला खात्री आहे. आता प्रश्न पडेल की तुम्हीच का? याचं कारण आहे, ग्रंथपाल म्हणून तुम्हीच खरं तर वाचनाचं महत्त्व अतिशय प्रभावीपणे सांगू शकता, मांडू शकता. पुस्तकांची, नियतकालिकांची, कथा कादंबऱ्यांची, चरित्र आणि आत्मचरित्रांची, सेल्फ हेल्प बुक्सची अनेक उदाहरणं तुम्ही वाचनाचं महत्त्व पटवून देण्यासाठी खरं तर सांगू शकता, म्हणून तुम्ही ही व्याख्यानं द्यायची. एवढंच नाही तर प्रत्यक्ष घडलेल्या वाचकाची, म्हणजे वाचक म्हणून घडणं, डेव्हलपिंग अ रीडर, तर प्रत्यक्ष जो वाचक घडलेला आहे, म्हणजे आधी वाचक नव्हता पण तुमच्याशी संवाद साधल्यानंतर, तुमच्याकडून योग्य त्या पुस्तकांबद्दल ऐकल्यानंतर तो आता वाचक झालेला आहे. तर अशा वाचकांची रिअल उदाहरणं, वास्तव उदाहरणं, खरी उदाहरणं ही तुम्हीच देऊ शकता. तुम्हीच खरं तर ग्रंथतज्ञ आहात, तुम्हीच वाचनतज्ञ आहात, वाचन गुरु ज्याला म्हणतात, हे खरं तर तुमचाच रोल आहे. आणि म्हणून वाचनावर व्याख्यानं देणं ही सुद्धा खरं तर तुमचीच जबाबदारी आहे आणि तुमचंच कौशल्य पण आहे.
माझे हे व्याख्यान ऐकत आहात, माझं असं म्हणणं आहे 10 सेकंदासाठी हा व्हिडिओ पॉज करा आणि उलट मनातल्या मनात एकदा मोठ्याने, मनातल्या मनात तरी म्हणा किंवा मोठ्याने तरी म्हणा, हो मी वाचनाचे महत्त्व सांगणारे अनेक व्याख्यानं देणार आहे. हो, मला असं वाटतं की अशा प्रकारचं जेव्हा आपण निश्चय करतो, निर्धार करतो, डिटरमाइन करतो की मी ते करणार आहे, तेव्हा अशा प्रकारची एक प्रकारे खरं तर मोठी कार्य आपल्याकडून होतात. पुढचा प्रश्न नॅचरली तुमच्या मनामध्ये आला असेल की वाचनाचं महत्त्व सांगणारी व्याख्यानं कुठे द्यायची, केव्हा द्यायची, किती वेळाची ती व्याख्यानं असली पाहिजेत. सांगतो, या सर्वांचीच उत्तरं मी तुम्हाला सांगणार आहे. व्याख्यानं कुठं द्यायचे तर त्यातलं पहिलं ठिकाण जे तुमच्यासाठी आता अलीकडच्या काळामध्ये सहज उपलब्ध आहे म्हणजे ते म्हणजे स्टुडंट्स इंडक्शन प्रोग्राम. त्याला हल्ली SIP म्हणतात, सिस्टमॅटिक इंडक्शन प्रोग्राम. त्याला खरं तर विद्यारंभ असंही UGC म्हणतात. म्हणजेच महाविद्यालयामध्ये, विद्यापीठांमध्ये नव्याने प्रवेश घेतलेले जे विद्यार्थी असतात त्यांना एकंदरीतच त्या त्या संस्थेची, त्या महाविद्यालयाची, विद्यापीठाची, तिथल्या विविध विभागांची, सेक्शनची, तिथल्या इन्फ्रास्ट्रक्चरची माहिती करून देणं. मला असं वाटतं की हे जे स्टुडंट्स इंडक्शन प्रोग्राम जे दरवर्षी प्रत्येक संस्थेमध्ये शैक्षणिक वर्षाच्या सुरुवातीला आयोजित केले जातात, ती आपल्या सर्व ग्रंथपाल बंधूंसाठी, भगिनींसाठी खूप मोठी संधी आहे खरं. या दरम्यानच आपण आवर्जून खरं तर म्हणजे जर ते आठवडाभर प्रोग्राम चालणार असतील, वेगळ्या वेगळ्या विभागांसाठी चालणार असतील, वेगळ्या वेगळ्या वर्गांसाठी चालणार असतील, तर प्रत्येक वर्गाला त्या त्या महाविद्यालयातल्या, विद्यापीठातल्या ग्रंथपालांनी, ग्रंथालय सेवकांनी वाचनाचं महत्त्व सांगणारी व्याख्यानं द्यायलाच पाहिजे. याचा खूप मोठा प्रभाव पडणार आहे मित्र. याच्यामुळे तुमचे आणि नवीन येणाऱ्या वाचकांचे, नवीन येणाऱ्या विद्यार्थ्यांचे एक ऋणानुबंध निर्माण होणार आहेत आणि त्यांना कोणीतरी विस्ताराने हे सांगतंय की तुम्ही का वाचायचं. मित्र, हे खरं तर कोणी सांगितलं जात नाही, म्हणून तर हे तुम्हाला करायचं. व्याख्यान देण्यासाठीची दुसरी संधी आहे ती म्हणजे वाचन प्रेरणा दिन. आपण महाराष्ट्रामध्ये 15 ऑक्टोबरला डॉक्टर अब्दुल कलाम यांच्या जयंतीनिमित्त जो दिन साजरा करतो, वाचन प्रेरणा दिन, त्या दिवशी तुम्ही खरं तर व्याख्यानं देऊ शकता. अर्थातच आता अलीकडच्या काळामध्ये आपल्याला महाराष्ट्राचा वाचन संकल्प हा जो उपक्रम 15 दिवसाचा 1 जानेवारी ते 15 जानेवारी आणलेला आहे, त्या दरम्यानही खरं तर तुम्ही व्याख्यानं देऊ शकता. ही व्याख्यानं प्रामुख्याने असायला पाहिजे ती म्हणजे वाचन का करावं, म्हणजे वाचनाचं महत्त्व सांगणारं, म्हणजेच वाचनाचं मार्केटिंग करणारं. खरं तर आणखीन एका प्रकारची व्याख्यानं असू शकतात, ती मी पुन्हा वेगळ्या व्हिडिओमध्ये बोलणार आहे, ती म्हणजे त्या त्या पुस्तकांवरची, तीही तेवढीच महत्त्वाची आहेत. पण ही प्राथमिक जी आहेत ती म्हणजे वाचनाचं महत्त्व सांगणारी व्याख्यानं. शैक्षणिक ग्रंथालय असेल तर खरं तर कुठे व्याख्यानं द्यायची, तर माझं असं म्हणणं आहे की प्रत्येक नवीन वर्गामध्ये जाऊन तुम्ही व्याख्यान दिलं पाहिजे. म्हणजे जे विद्यार्थी नव्याने प्रवेश घेतलेले आहेत त्या त्या वर्गामध्ये, फर्स्ट इयर ज्याला म्हणता येईल खरं. आणि ही खरं तर वर्षातून 1-2 वेळा सुद्धा घ्यायला पाहिजे. आपण मगाशी ऐकलं की रूल ऑफ 7 मार्केटिंगचा काय सांगतो, तर त्या त्या ग्राहकाला किमान 7 वेळा ती जाहिरात ऐकवल्याशिवाय, दाखवल्याशिवाय तो ग्राहक ती वस्तू घेण्याचा, तो उपक्रम करण्याचा, ती कृती करण्याचा ती तयार होत नाही. म्हणून मी तर इथे 1-2 वेळा म्हणतोय, आयडियली प्रत्येक महिन्याला तुम्हाला त्यांना व्याख्यान द्यावं लागेल, तेव्हा जाऊन म्हणजे 5-7 व्याख्यानानंतर त्या विद्यार्थ्यांना हे पटणार आहे की हो, मला वाचन करायचंच आहे आणि वाचन केल्याने मला खूप फायदे होणार आहेत. सार्वजनिक ग्रंथालय असतील तर खरं तर नवीन झालेले जे सभासद असतात, त्या त्या महिन्यात झालेले, त्या त्या 6 महिन्यात झालेले, 3 महिन्यात झालेले, यांच्यासाठी खरं तर एखादा दिवस निश्चित करून, उदाहरणार्थ प्रत्येक महिन्याच्या 3 तारखेला, 2 तारखेला, 5 तारखेला आणि 10 ते 11 वगैरे असं जर निश्चित करून दिलं तर मला असं वाटतं की त्या महिन्यात नवीन झालेले सभासद येतीलच त्या व्याख्यानाला. शिवाय आधीच्या सभासदांना वाटलं तर तेही हजर राहतील. म्हणजे कुठे व्याख्यान द्यायचं, कुठल्या निमित्ताने द्यायचं हे मी सांगतोय. हे व्याख्यानं खरं तर साधारणपणे 30 मिनिटापासून ती 60 मिनिटापर्यंतचीच असावी, त्याच्यापेक्षा मोठी असून उपयोग नाही. 15 मिनिटाची व्याख्यानंसुद्धा प्रभावी होऊ शकतात. वाचक मंडळांच्या सभांमध्ये खरं तर तुम्ही व्याख्यानं देऊ शकता. रीडर्स क्लब, रीडिंग क्लब वेगळ्या वेगळ्या नावाने खरं तर ही वाचन मंडळं ओळखली जातात. अनेक शाळांमध्ये, महाविद्यालयांमध्ये, विद्यापीठांमध्ये वाचन मंडळं आहेत. नसतील तर खरं वाचन मंडळं तुम्ही आवर्जून स्थापन करण्यासाठी पुढाकार घ्या, तुम्ही त्यांना गाईड करा. मित्रो, वाचन मंडळ आणि वाचन सवय लावण्यातला सहसंबंध याच्यावर मी पुन्हा वेगळं एखाद्या व्हिडिओमध्ये बोलणार आहे. पण आत्ता मला तुम्हाला हे सांगायचं आहे, जिथे जिथे वाचन मंडळाच्या सभा असतील तिथं तुमचं एक दणकट व्याख्यान ज्याला म्हणता येईल हे झालं पाहिजे, की जिथे त्या सदस्यांना हे एक प्रकारे हॅमर केलं जाईल, मनावर बिंबवलं जाईल, ठसवलं जाईल की हो, वाचन किती उपयुक्त आहे, महत्त्वाचं आहे.
शिवाय खरं तर तुमच्या संस्थेमध्ये आसपास कुठल्याही विषयाची सेमिनार्स, कॉन्फरन्सेस, वर्कशॉप्स होणार असतील, तिथे जाऊन खरं तर त्या त्या सदस्यांना, त्या पार्टिसिपंट्सना, डेलिगेट्सना तुम्ही आवर्जून वाचनाचं महत्त्व सांगणारी व्याख्यानं देऊ शकता. मित्रो, लक्षात घ्या, लोकांना हे माहीत नसतं म्हणून आपण ते करणं गरजेचं आहे. हा व्याख्यानं देणं हा पहिला मार्ग झाला, वाचनाचं मार्केटिंग कसं करायचं. दुसरा मार्ग अर्थातच तो आहे तो म्हणजे लेख लिहा. तुम्ही <coughs> स्थानिक वर्तमानपत्रांमध्ये लेख लिहा, शाळेचं, महाविद्यालयाचं, विद्यापीठाचं जर वार्तापत्र असेल, आपल्याला माहिती आहे की अनेक महाविद्यालयांनी विद्यापीठं वर्षाच्या शेवटी त्यांचं मॅगझिन काढतात महाविद्यालयाचं, तर त्याच्यामध्ये तुम्ही लेख लिहा. स्थानिक पातळीवरची जनरल जी मॅगझिन्स असतील त्याच्यामध्ये लेख लिहा. म्हणजे काय की लेखाच्या माध्यमातून सातत्याने तुम्ही समाजासमोर हे मांडत राहता, तुमच्या तुमच्या कस्टमरसमोर, तुमच्या तुमच्या वाचकांसमोर हे मांडत राहू शकता. लेख लिहिणं ही एक उत्तम संधी आहे खरं तर वाचनाचं मार्केटिंग करण्याचं, ज्याच्यात तुम्हाला हे सांगायचं आहे की वाचनाचे फायदे काय. अर्थातच जसा हा व्हिडिओ आहे असे अनेक व्हिडिओज तुम्ही बनवू शकता, वाचनाचं महत्त्व सांगणारे, आणि ते तुमच्या तुमच्या ग्रुपपर्यंत पोहोचवू शकता. असे यूट्यूब व्हिडिओ अपलोड करून तुम्ही वाचनाचं मार्केटिंग करू शकता. तुमच्या महाविद्यालयाची वेबसाईट असेल, संस्थेची वेबसाईट असेल, त्याच्यावर तुम्ही खरं तर वाचनाचं महत्त्व सांगणारा कंटेंट अपलोड करू शकता. तुम्ही अगदी तुमचा ब्लॉग, तुमच्या स्वतःचा, तुमच्या लायब्ररीचा, तुमच्या विद्यापीठाचा, विद्यालयाचा ब्लॉग तयार करून त्याच्यावरही खरं तर सातत्याने वाचनाचं महत्त्व सांगणारे छोटे छोटे पॅरेग्राफ्स हे अपलोड करू शकता. अगदी विद्यार्थ्यांचा व्हॉट्सअप ग्रुप तयार करून त्याच्यावरही तुम्ही खरं तर वाचनाचं महत्त्व सांगणारा कंटेंट्स अपलोड करू शकता. हा चौथा मार्ग झाला. आणि शेवटचा पाचवा मार्ग तो म्हणजे तुम्ही खरं तर वाचनाचं महत्त्व सांगणारं पुस्तकसुद्धा लिहू शकता. हो, तुमच्यामध्ये लेखक दडलेलाच आहे. तुम्ही अगदी निश्चिंत राहा and be confident about it की तुम्ही वाचनावरचं पुस्तक लिहा. अगदी छोटेखानी पुस्तक लिहा, सुरुवातीला 50-60 पानाचं असलं तरी चालेल, तिथपासून ते 100 पानापर्यंत. मला खात्री आहे तुमचा जो अनुभव आहे वाचकांच्या बरोबर असलेला ग्रंथालयीन कामकाजाचा, त्याच्यातून जो वाचक तुम्ही घडवलेला आहे, तुम्ही घडवलेलाच आहे, फक्त तो कागदावर उतरवायचा आहे, म्हणून ही आणखीन एक संधी. वाचनाच्या मार्केटिंगची आवश्यकता स्पष्ट करताना मला तुम्हाला हे सांगायचं आहे की का वाचायचं हे सांगितल्याशिवाय 99% संभाव्य वाचक वाचत नाही.
हे खरं तर अनेक ठिकाणी आपल्याला अनुभवायला येतं इतर क्षेत्रात. जसं की एखादा सिनेमा आहे, एखादं नाटक आहे, अगदी एखादं पर्यटन स्थळ आहे. म्हणजे त्या त्या सिनेमाला, नाटकाला किंवा पर्यटन स्थळाला जायचं की नाही हे जेव्हा कोणीतरी आपल्याला सांगतं, अरे तो सिनेमा छान आहे बरं का, ते नाटक अगदी आपुलकीच्या विषयावरचं आहे, आपल्या उपयोगाचं आहे, किंवा ते पर्यटन स्थळ फार मजेदार आहे, पहा, हे कोणीतरी सांगितलं म्हणून खरं तर ऐकणाऱ्यांनी ती कृती केली. मला असं वाटतं की तुम्हीसुद्धा याच्यावर नक्की विचार करा की सांगितल्याशिवाय की वाचनाचं महत्त्व काय आहे. खरं तर असं म्हणतात की कोणत्याही वस्तूचे, सेवेचे किंवा अगदी प्रक्रियेचे उपयोग जोपर्यंत माहीत होत नाहीत तोपर्यंत ती वस्तू, ती सेवा वापरली जात नाही किंवा ती प्रक्रियाही केली जात नाही. एखाद्या सवयीचे फायदे, तिची उपयुक्तता जोपर्यंत माहीत होत नाही तोपर्यंत विशिष्ट अशी सवय पण लागणारच नाही आहे. आपण वाचन सवयीबद्दल बोलतोय, त्यांनी खूप वाचावं असं म्हणतोय, पण मग त्याची उपयुक्तता सांगितली गेली पाहिजे ना. खरं तर जनरल उदाहरण द्यायचं तर बघा, जोपर्यंत शेवग्याच्या शेंगांचं जे पौष्टिक आहारातलं महत्त्व सांगितलं जात नव्हतं, त्याची जाहिरात केली जात नव्हती, तोपर्यंत खरं तर शेवग्याच्या शेंगांचा एवढा खप होत नव्हता, त्याची स्वतंत्र ती शेतीही होत नव्हती. पण जेव्हापासून खरं तर तज्ज्ञांनी हे सांगायला सुरू केलं की त्याचे आहारातलं जे सत्व आहे, त्याचे गुणधर्म आहे, हे खूप उपयुक्त आहेत विविध प्रकारच्या इम्युनिटीज तयार करण्यासाठी, तेव्हा त्याचा वापर वाढला. तसंच आपल्याला जर वाटत असेल की वाचनाचं प्रमाण वाढलं पाहिजे, ते आपल्याला वाटतंच आहे खरं तर, त्याच्यासाठी हे सांगणं आवश्यक आहे. म्हणून वाचनाचं महत्त्व पटवून देणं खरं तर आवश्यक आहे. यासाठी वाचनाचं मार्केटिंग करणं आवश्यक आहे. ग्रंथालयीन सेवांचं अस्तित्व आणि महत्त्व टिकवून राहण्यासाठी त्याचं अधिक वाचन व्हायला पाहिजे खरं तर. एवढंच नाही तर वाचन वाढलं पण पाहिजे आणि वाचकही वाढले पाहिजेत. याच्यासाठीही वाचनाचं मार्केटिंग गरजेचं आहे. हे वरचे सगळे जे हेतू मी आता सांगितले ते साध्य करायचं असलं तर आपल्याला वाचनाचं मार्केटिंग करण्याशिवाय पर्याय नाही. ते तुम्ही करू शकता, करावं असं मला वाटतं. हा व्हिडिओ ऐकण्याआधीपासूनच तुम्ही वाचनाचं मार्केटिंग करत असाल अशी शक्यता आहे, आणि तसं असेल तर उत्तम, तुमचं खूप खूप अभिनंदन. आणि जर वाचनाचं मार्केटिंगचा अद्याप तुम्ही विचारच केला नसेल, सुरुवात केली नसेल, तर माझं म्हणणं आहे की आजपासून सुरू करा. त्याच्यासाठी तुम्हाला खूप खूप शुभेच्छा. वाचनाचं मार्केटिंग करत असताना वाचकाला वाचनाबद्दल आपण काय सांगणं अपेक्षित आहे हे मी या पुढच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. म्हणजे त्याचा कंटेंट काय असावा, व्याख्यान तर द्यायचं आहे, पण काय बोलायचं त्याच्याबद्दल, त्याच्यातला साधारणपणे आशय काय असावा हे पुढच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. माझे पुढील व्हिडिओ माहीत होण्यासाठी या चॅनलला आवर्जून सबस्क्राईब करा. वाचनाचं अधिकाधिक मार्केटिंग व्हावं यासाठी हा व्हिडिओ सर्व ग्रंथपालांना आणि ग्रंथालय सेवकांनासुद्धा शेअर करा, कारण ते सुद्धा वाचनाचं मार्केटिंग करण्यामध्ये महत्त्वाची भूमिका निभावू शकतात. आणि हो, वाचनाचं मार्केटिंग करत असताना तुम्हाला आलेले जे अनुभव असतील ते मला ऐकायला नक्की आवडेल, म्हणून ते तुम्ही मला शेअर करा. पुन्हा एकदा तुम्हाला वाचनाचं मार्केटिंग करण्यासाठी शुभेच्छा देतो. पुढच्या व्हिडिओमध्ये भेटू. Thank you.